मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सौमित्र सौमित्र इकडे जानकीला घरी घेऊन आलेला असतो आणि जानकीने सर्व काही रूप बदललेलं असतं आणि तेवढ्यातच तिथे सौमित्राही दार उघडते आणि सौमित्रा म्हणत असते, ही कोण आहे? तर लगेच सौमित्रा म्हणत असतो की ही अवंतिकाची क्लायंट आहे. असं म्हणतच जानकी ही जानकी ही पुन्हा एकदा घरामध्ये येते. तर इकडे आजी आजी हे ऐश्वर्याला फोन करतात आणि ऐश्वर्याला सांगत असतात, अवंतीच्या अवंतिकाची जी क्लायंट आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि ती जी गोष्ट सांगत आहे ना, त्या त्या सर्व काही गोष्टी आपल्या घरामध्ये याआधी याआधीसुद्धा घडलेल्या आहेत. हे ऐकून लगेच ऐश्वर्या उठ उठून बसते आणि म्हणत असते, काय नेमकं तुमचं म्हणणं तरी काय आहे? तर लगेच ऐश्वर्या म्हणत असते, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, ती जानकी आहे. तर आजी म्हणत असतात, तुला काय म्हणायचं ते म्हण, पण मला तर तसंच वाटते. तर रंगेहात जानकी जानकीला ऐश्वर्या रंगेहात पकडणार का हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.